नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष श्री वैभव पाटील केळगावकर आहेत. नेमकं निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधून शहरात भारतीय जनता पार्टीची नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय म्हणता वैभवजी, नेमकं निलंगा शहरामध्ये जे काही नगरपालिकेची जी काही निवडणुकीची जी काही रणधुमाळी सुरू आहे तर त्याकडे एक भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष म्हणून आपण कसे पाहता, काय सांगाल आम्हाला?
भारतीय जनता पार्टी ही एक कार्यकर्त्यांची पार्टी आहे सर, आणि कार्यकर कार्यकर्त्याच्या बळावर ही निवडणूक भारतीय जनता पार्टी लढत आहे. आणि माननीय संभाजी भैया पाटील आणि माननीय अरविंद भैया पाटील यांच्या नियोजनाखाली आणि एकदम मायक्रो नियोजनाखाली ही बैठ ही निवडणूक चालू आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा विजय होणार. कारण ह्याच्या अगोदर जे आम्ही नियोजन करून मागच्या नगरपालिकेला लढलो त्यावेळेस पण असंच छोटं मोठं नियोजन होतं आमचं, पण ह्या वेळेस जे काही नियोजन आहे ते एकदम मायक्रो नियोजन केलेलं आहे. सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि पार्टी एकदम ताकदीने कामाला लागलेली आहे, त्याच्यामुळे विजय शंभर टक्के आमचा होणार ही खात्री देतो.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांना लातूर जिल्ह्याचे अमित शहा, मॅनेजमेंट गुरु असं म्हणलं जातं. हे असं का म्हणलं जातं, काय सांगाल तुम्ही? कारण तुम्ही त्यांच्यासोबत फार जवळून काम करता, तर नेमकं असं का म्हणलं जातं भैयांच्या बाबतीमध्ये
भैयांचं नियोजन एकदम मायक्रो प्लॅनिंग असतं सर. प्रत्येक गोष्टीच्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी बघून ते करतात. त्यांच्या नियोजनाचा एक छोटासा विषय सांगतो.
सांगा.
शहरामध्ये जे झाडं लावले त्या झाडापासून किती ऑक्सिजन निर्माण होईल आणि आपल्या जनतेसाठी किती फायद्याचं राहील, ह्या गोष्टी म्हणजे इतका छोटा विचार.
काय म्हणता?
हां, आणि ऑट अटल वे वॉकवे जो केला तिथं तिथं जे बांबूची झाडं वगैरे लावली आहेत तर त्या झाडांपासून ऑक्सिजन खूप निर्माण होतो.
हां हां हां
तर तिथं जे फिरणारे लोक आहेत, म्हणजे झाड तर आपल्याला लावायचेच आहेत, पण त्याच्यापासून फायदा तिथून फिरणाऱ्या लोकांना व्हायला पाहिजे आणि तो ऑक्सिजन आपल्या तिथं फिरणाऱ्या लोकांना फायद्याचा ठरावा ह्याच्यासाठी शुद्ध हवा मिळावी म्हणून म्हणजे बघा, झाडं तर लावायची आणि त्याच्यापासून फायदा पण पाहिजे.
बरोबर
ह्या एवढा बारीक विचार कोणीसुद्धा करू शकत नाही, जे अरविंद भैया करू शकतात.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना मॅनेजमेंट करू म्हणले, कारण तिथं जे फिरणारे लोक आहेत सकाळी सकाळी त्यांना शुद्ध हवा मिळावी, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, ह्या गोष्टीसाठी त्यांनी झाडं तर लावले, अटल वे वॉकवे केला तिथं आणि तिथलं नियोजन एकदम सुंदर केलं. असं बऱ्याच काही छोटे छोटे गोष्टी आहेत. शहरामध्ये झाडं कुठं लावायची, कुठल्या भागामध्ये जास्त लावायची, कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, समाजात कसं केलं पाहिजे, एकदम छोटं छोटं नियोजन असतं. त्याच्यामुळे त्यांना मॅनेजमेंट गुरु म्हणलं जातं. सर
अरविंद पाटील निलंगेकर यांच्या भोवती सातत्याने कार्यकर्त्यांचा गराडा असतो आणि विशेष करून युवकांचा, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं अरविंद भैयाबद्दल, तर त्यांनी जे कार्यकर्ता आहेत तो कार्यकर्ता माझा भाऊ, माझा मित्र असं त्यांनी सांभाळलेला आहे आणि आत्तापर्यंत सांभाळलेला आहे, इथून पण सांभाळणार आहेत ते. आणि त्यांच्या जीवावरच या निवडणुका ते आत्तापर्यंत सर्व निवडणुकामध्ये त्यांना यश आलेलं आहे. त्याच्यामुळं कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याचे जी जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, कार्यकर्त्याचे वैयक्तिक प्रश्न आहेत, कार्यकर्त्याचे घरेलू प्रश्न आहेत, ह्या प्रश्नावर त्यांनी म्हणजे सांगायची गरज नाही, कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर बघून समजू शकतात ते की नेमकं कार्यकर्त्याला काय पाहिजे, कार्यकर्त्याची अडचण काय आणि कार्यकर्त्याची अडचण समजून घेणारा नेता, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत जो गराडा राहतो त्याच्यामुळंच हा म्हणजे कार्यकर्ता टिकून आहे त्यांच्या.
आता पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्री वैभव पाटील केळगावकर यांच्यावर नेमकं शहरातली काय जबाबदारी, कोण्या प्रभागाची वगैरे काय सांगाल तुम्ही आम्हाला?
माझ्याकडे प्रभाग नऊची जबाबदारी असेल. तिथं निळकंठ पेटकर आणि तबस्सुम शेख हे दोन उमेदवार आहेत. मागच्या वेळेस पण मला त्याच वार्डची प्रभारी म्हणून जबाबदारी होती आणि आता पण तिथं तीच जबाबदारी आहे.
काय परिस्थिती आहे मग त्या वार्डातले नेमकं?
त्या वार्ड वार्डातली परिस्थिती एकदम छान आहे सर. गेल्या वेळेस पण जसं मताधिक्य मिळालं त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्याने ती आपली दोन्ही सीट आणि अध्यक्षपदासाठी सुद्धा भरपूर मतदान त्या वार्डामधून होईल. कारण तिथलं जे नियोजन मला गेल्या वेळेस दिलं होतं त्यावेळेस जे बारकावे माझ्या लक्षात आले त्या बारकाव्याला धरून आज मी तिथं काम करत आहे. तिथल्या लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. तिथल्या लोकांची म्हणजे एकदम गाव भागातले लोक आहेत, खेड्यातले जसे लोक असतात त्या टाईपमध्ये लोक आहेत.
हां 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 हां.
आणि त्या लोकांना म्हणजे बाहेरून आलेला माणूस किंवा परिचयाचा माणूस खूप अप्रूपीनं हे करतात सर लोक. आणि त्याच्यामुळं कसं आहे, त्या वार्डामध्ये गावात जसं आम्ही प्रचार करत होतो त्या टाईपमध्ये आम्ही तिथं घरोघरी जाऊन प्रचार करणं, बोलणं हा विषय आहे. त्याच्यामुळं त्या भागामधून भरपूर प्रमाणात यश मिळणार सर.
आता तुमच्या जे काही प्रभाग आहे त्या प्रभागा प्रभागामध्ये तुमचे प्रचाराचे मुद्दे काय आहेत नेमकं?
सर असा विषय होता की मी आधी सांगितलं तुम्हाला की गाव भाग असल्यासारखं आहे. जसं काही खेड्या खेडा भाग जो होता म्हणजे जुनं गाव आहे, जुनं गाव असल्यामुळे छोटे छोटे रस्ते हा विषय तिथं होता मागच्या वेळेस. आणि त्यामुळं त्या भागातला जो नगरसेवक आपला त्यावेळेस भाई यांनी तिथं खूप मोठा निधी दिला आणि छोटे छोटे जे रस्ते होते आज जर तुम्ही पाहायला गेलात प्रत्येक रस्ते पेवर ब्लॉकनी करून घेतलेले, त्याच्यामुळं स्वच्छ वातावरण आणि तिथलं राहणीमान सुधारलं आहे सर. त्याच्यामुळं त्या लोकांचा कल आहे की बाबा हा एवढं झालेलं आहे सगळं, मग अजून ज्या काही आपल्या गरजा आहेत पाणी, लाईट आणि रस्ते, तीन गरजासाठी फक्त नगरपालिकेचे इलेक्शन असतं किंवा ग्रामपंचायतचं असतं, ते इलेक्शन असतं बेसिक नीड्सवर लोकांच्या, आणि त्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत.
बरोबर
आता काही थोडेफार राहिलेत कामं, एकदम सगळे कामं होऊ शकत नाही सर. कारण कसं असतं की कुठल्याही सर कुठलंही सरकार आलं तर त्याला सगळे कामं एकदम होत नाही.
बरोबर बरोबर.
काही आता नव्वद टक्के काम झालेत, काही दहा टक्के काम आहेत ते होऊन जातील आणि त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे सर.
नगराध्यक्ष पदाचे तुमचे उमेदवार श्री संजय हलगरकर यांच्या बाबतीत काय सांगाल?
संजयराज हलगरकर हे एकदम स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार आहेत सर. आणि आत्तापर्यंत समाजामध्ये त्यांनी खूप मदत केलेली आहे. त्यांचे वडील डॉक्टर होते, त्यांची आई डॉक्टर होती आणि त्या माध्यमातून त्यांनी जनसेवा खूप केलेली आहे लोकांची. आता त्यांचा नवीन भागामध्ये काही विषय जास्त म्हणजे त्यावेळेस संपर्क नव्हता त्यांच्या आईवडिलाचा, पण संजय भाऊचा संपर्क सगळीकडे आहे आणि शहरातले एक नामवंत व्यक्ती आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे आहेत, त्याच्यामुळे लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे.
बरोबर.
आता ज्या भागात माझी प्रभारी म्हणून आहे त्या भागामध्ये बऱ्याच लोकांची दवाखान्याची व्यवस्था त्यांच्या वडिलांनी निःशुल्क केलेली आहे. बऱ्याच जणांच्या डिलिव्हरी निःशुल्क केलेली आहेत. रात्री बारा एकला त्या लोकांनीच सांगितलं की रात्री बारा एकला आम्हाला त्यांनी उठून हां, खूप छान प्रतिसाद आहे सर.
मग प्रतिसाद चांगला मिळतो तुम्हाला त्याचा? धन्यवाद वैभवजी, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.